मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या असल्याचं सांगत आर्थिक फसवणूक. जामनेरच्या अभिषेक पाटील या तरुणास अटक. पोलीस दलात नोकरी लावून देण्यासाठी साडेचार लाख रुपये लाटले. निफाडच्या औरंगपूर येथील तरुणीची केली फसवणूक. मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार श्रीकांत शिंदे तसेच जळगावचे आमदार गुलाबराव पाटील हे माझ्या खूप जवळचे असल्याची बतावणी करून पोलीस दलात नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून निफाडच्या औरंगपूर युवतीच्या आई वडिलांकडून साडेचार लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी तात्काळ ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना संपर्क करत आरोपीस ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या आणि तसेच फसवणूक झालेल्या स्वाती राजेंद्र चाबुकस्वार या युवतीने दिलेल्या तक्रारीवरून सायखेडा पोलिसांनी अभिषेक प्रभाकर पाटील यास अटक केली आहे. याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी माहिती दिली.
माननीय नामदार अ, गिरीश महाजन साहेब यांनी फोनद्वारे सूचना दिली होती की माझ्या नावावर नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये एक तरुण फसवणूक करत आहे आणि अशा फसवणूक करणाऱ्या तरुणांच्या विरोधात तात्काळ कारवाई करावी. या सूचनेनुसार ज्या व्यक्तीला फसवणूक झालेली आहे अशा व्यक्तीबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्या फिर्यादीला विचारपूस केली असता तिने सांगितलं की नोकरी लावून देतो हे आमिष दाखवून साडेचार लाख रुपये तिच्याकडून त्यांनी घेतलेले होते. खोटं कॉल लेटरही दिलं होतं. या बाबतीमध्ये सायखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या आरोपी संदर्भात अ, माननीय नामदार गिरीश महाजन यांच्याकडून सातत्याने त्याच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भातली सूचना आलेल्या होत्या आणि यानंतर या गुन्ह्यामध्ये त्यांनी आ- अधिक काही फसवणूक केलेली आहे का, अधिक काही को- इतर व्यक्- व्यक्तींना फसवणूक केलेली आहे का, या संदर्भातील परिपूर्ण तपास हा सायखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे. त्याचा कुठलाही संबंध आतापर्यंत निष्पन्न झालेला नाही आहे, परंतु फक्त तो नावाचा वापर करत होता आणि अ, बऱ्याच लोकांची फसवणूक करत होता अशी माहिती आहे. आता आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की या बाबतीत या व्यक्तीकडून अ, जर अशा स्वरूपाचं फसवणूक झाली असेल तर त्यांनी पुढे यावं, गुन्हा नोंद करावा, जेणेकरून आम्हाला त्याच्यावर अधिक कारवाई करणं अ, सोयीस्कर राहील.
करायचं.
पोलीस विभागामध्ये नोकरी लावून देतो अशा स्वरूपाचं ते जे अ, मागणी अ, म्हणणं होतं आणि त्यांनी साडेचार लाख रुपये त्या व्यक्तीकडून घेतलेले होते. हां, फिर्यादी ज्या आहेत त्या महिला आहेत, अ, त्यांनाच ती फसवणूक झालेली आहे.
अभिषेक मूळचा जळगावच्या जामनेर तालुक्यातील एकुलती गावचा रहिवासी आहे. सध्या नाशिकच्या द्वारका परिसरात तो वास्तव्यास आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दैनी, नाशिक.